पॅकेज आहे.
मी काही शॉपिंग केली होती ऑनलाईन, त्याचेच क्लिप्स ह्याच्यात टाकले आहेत.
शूज मागवलेत, घालून दाखवते म्हणजे कसं वाटतं.
गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर ही अलिबागची पाटलीण जी अमेरिकेत राहते ती आज सकाळ सकाळ तुम्हाला भेटायला आली आहे आणि माझा नाश्ता वगैरे करायचा आहे, तर म्हटलं नाश्ता करता करता तुमच्याशी बोलूया. तर आज मी सांगणार आहे, त्या दिवशी एक मी व्हिडिओ टाकला होता की नारळ, जे शेंडीवालं नारळ आपलं असतं ते नारळ मी बघितलं, दाखवलं होतं आणि ते बघून मी का खुश झाली हे मी विचारलं होतं. तर ॲक्च्युली माझ्या आधीचे तुम्ही कुठे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये जे पण मी नारळ दाखवले तुम्हाला, त्या नारळाला शेंडी नव्हती वरच्या साईडला. आणि अमेरिकन लोकांना त्याचं काही माहीत नाही, त्यांना just it like a fruit, normal fruit. तर ॲक्च्युली ह्या मला जेव्हा मी बघितलं तेव्हाच मला कळलं की अरे हां, हे काहीतरी वेगळं वाटतंय, कारण की आपल्याकडे आपण देवाला जेव्हा नारळ वाहतो, नारळाला आपण शेंडी ठेवतो. आपल्याला मध्ये लागतं की देवाला शेंडीवाला आपण नारळच देतो, असं नारळ देत नाही. आणि इथले नारळ जे होते ते ॲक्च्युली <clears throat> बिना शेंडीचे होते. तर हे जे तुमचे आपले भारतीय सुपर मार्केट असतात तिथेच तुम्हाला फक्त शेंडीवाले नारळ मिळतात, बाकी तुम्हाला कुठेही हे मिळणार नाही. सो मी खुश झाले त्यासाठीच. आणि ह्याचे ॲन्सर दोन ताईंनी मला दिले होते. एक आहे ज्योती पाटील, त्यांनी सांगितलं होतं, आणि आली वाईरकर ताई, त्या आम्ही मालवणी म्हणून जे त्यांचं चॅनल आहे त्या ताईंनी आन्सर दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की देवासाठी लागतं वगैरे म्हणून. हो, अगदी बरोबर आहे ताई तुमचं, ते देवासाठी लागतं वगैरे म्हणून तर आहे. मोठा नारळ तर इथे बऱ्याचदा नारळ मोठेच मिळतात, पण त्याच्यापेक्षा जास्त की ते शेंडीवालं जे नारळ इथे मिळत नाही. सो त्या दुकानामध्ये ते समजून आपल्या लोकांसाठी शेंडीवाला नारळ ठेवतात. सो म्हणून मला ते पाहून खूप खुश झाले होते की मला बाप्पाजवळ ते आता पूजेसाठी शेंडीवालं नारळ वापरता येईल. सो म्हणून मी खुश झाले होते. आणि thank you so much, तुम्ही दोघींनी ॲन्सर दिले. आणि <clears throat> तर आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ आहे ॲक्च्युली इथे आपल्याकडे कसे ऑनलाईन शॉपिंग करतो तसे इथे पण शॉपिंग करतात ऑनलाईन. टेमू म्हणून एक ॲप आहे अमेरिकेमध्ये आणि टेमू ॲपमधून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला कमी दरात चीपेस्ट रेटमध्ये मिळतात. आणि फर्स्ट टाईम शॉपिंग जेव्हा तुम्ही करत असाल तर ते अजून भरपूर डिस्काउंट आणि कुपन्स देतात. आणि ही काय ॲड मी त्यांची करत नाही आहे, ही माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी शेअर करते आहे तुमच्यासोबत. आणि what ever reason, पण आपण कशाला येतो बाहेर, आपली पेनी आणि पेनी सेव्ह करायला, पैसे सेव्ह करायलाच येतो. सो जरी आम्ही अग्री असलो, आमच्याकडे अगदी क पन्नास आणि शंभर तोळा, पचास तोळा असं सोनं असलं, घालत असलो आम्ही, तरी पण इथे येऊन आम्ही पैसे सेव्ह करणारच. सो त्याच्यासाठी टेमू ॲपवरनं मी आज ऑनलाईन शॉपिंग केली आहे.
त्याचा अर्थ असं नाही, आमच्याकडे रोलेक्स, झायलर्स आणि बऱ्याचशा गोष्टींचं कलेक्शन बी मोठं आहे, जारा, गॅप आणि भरपूर मोठ्या मोठ्याचा, पण काहीतरी छोटं <clears throat> नाव नसलेले ब्रँडसुद्धा वापरून मी पाहते. त्याच्यात काही वावगं नाही आहे. तुम्हाला जर चांगली क्वालिटी म्हणजे वापरण्यायोग्य क्वालिटी मिळत असेल तर का नाही? माझं तर म्हणणं असं आहे, माझे पैसे वाचतात आणि मला थोडंफार क्वालिटी मिळते, सामान मी वापरू शकते, हे माझ्यासाठी खूप आहे. सो आज तेच मी शॉपिंग केलं आहे. तर चला बघूया काय काय मी शॉपिंग केलं आहे, काय डिस्काउंट्स मिळालेत. इवन मी देवाची मूर्ती वगैरे पण ऑर्डर केली होती इथून, अमेरिकेतून, आमच्या गडू बाप्पा, मारुती बाप्पा असे सगळे. तर बघूया आज काय काय माझं सामान आलं आणि कसं होतं. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe आणि या माझ्यासोबत चहा घ्यायला. <laughs>
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So आज आम्ही इथे टेमू म्हणून एक ॲप आहे जे तुम्हाला चीप रेटमध्ये चांगल्या बऱ्यापैकी गोष्टी देतं. तर त्या टेमू ॲपमधनं पहिल्यांदा आम्ही काहीतरी पर्चेसिंग केलं आहे. सो मी आज तुमच्यासमोर बघूया की काय काय आणि खरंच चांगलं आहे टेमू ॲप, चांगलं आहे की कसं येतं सामान. Let's see. So हे पॅक आलं आहे, एवढं मोठं पॅकेज आहे. सो आता मी कट करते हे पॅक. इथे ॲक्च्युली थोडंसं टिअर झालं आहे त्यांचं ह्याच्यामध्ये, पण तरी कट करून बघणार आहे. भरपूरसं काय काय आहे बघा, बोचकंच आहे मोठं. <laughs> हे काहीतरी सगळं अहोंचं आहे बऱ्याचशा गोष्टी. हे त्यांनी बहुतेक काहीतरी व्हिडिओ रेकॉर्डिंग मला करण्यासाठी मागवलं, तर मला माहीत नाही काय आहे. Let's see. हे फाईल फोल्डर आहे, ही जीन्स आहे, हा टॉप आहे माझ्यासाठी. सगळं खोलून दाखवेल, आधी काढून बघूया. हा अजून एक आहे टॉप माझ्यासाठी. हे पण अजून काहीतरी एक माहीत नाही. अहोंनी भरपूरशा गोष्टी मला टाकायला सांगितलं, त्यांनी टाकल्या होत्या. नंतर ह्यांचा फोर्थ जुलै ह्यांचा इंडिपेंडन्स डे असतो अमेरिकन्सचा, तर त्या दिवशी त्यांच्या झेंड्याचा ड्रेस मी मागवला आहे शर्ट घालायला. हे मला वाटतं अहोंचं काहीतरी आहे.
हे पण माहीत नाही, बट हा अजून एक ड्रेस मी माझ्यासाठी मागवला आहे. हे आहोंचं आहे, माहीत नाही. शूज मागवलेत आहोंनी, हे आहोंचंच आहे आणि हे माझ्यासाठी आहे. सो माझ्या ज्या गोष्टी आहेत ते मी खोलून दाखवते आणि बघूया टेमू ॲपमधनं कशा येतात क्वालिटी वाईज. आधी आहोंचं सामान साईडला ठेवून घेते. हा मला वाटतं आहोंसाठी मागवलेला होता त्यांनी, टी शर्ट मागवलेला. येस, छान आहे, कपडा पण चांगला वाटतोय, गुड. आणि मेन म्हणजे रिझनेबल कॉस्ट असतात इथे टेमूवर. सो ते बघून आम्ही ॲक्च्युली विचार केलेला की ऑर्डर करूया म्हणून. आणि ऑर्डर करताना ना तुम्हाला फर्स्ट टाईम जेव्हा तुम्ही ऑर्डर करता त्यावेळेस तुम्हाला ना काही डिस्काउंट मिळतात, कुपन्स किंवा मग पन्नास जर दोनशे डॉलरची असेल, म्हणजे दोनशे रुपयाची तुम्ही समजा एखादी वस्तू घेणार असाल तर ती तुम्हाला पन्नासमध्ये म्हणजे जवळपास दीडशे पट तुम्हाला डिस्काउंट मिळतो फर्स्ट ऑर्डरवर. सो ते आम्ही केलं होतं. मी माझं दाखवते ओपन करून शर्ट, छान आहे. हे आहोंचं आहे. हा एक टॉप आहे, छान वाटतोय. सी जीन्स माझ्यासाठी नव्हती. नंतर हे फाईल फोल्डर्स वगैरे आहेत, हे पण बऱ्यापैकी मला म्हणजे कॉस्ट वाईज जी कॉस्ट मी ऑर्डर करताना केली होती ते बघता हे चांगलं वाटतंय. अजून बरंचसं सामान येणार आहे, पण हे आजच्या ऑर्डरमध्ये एवढंच आलेलं आहे. आणि हे घरात घालायला मी काही शॉर्ट्स वगैरे मागवल्या होत्या.
चांगलं आलं, छान आहे. एकूण टेमू ॲपचं हे बघता मला तरी ह्या आत्ता आलेल्या गोष्टीवरनं तरी टेमू ॲप चांगला वाटतो. अजून बऱ्याचशा गोष्टी येणार आहेत, पण त्याचा मी व्हिडिओ नंतर टाकेल. पण हा एक व्हिडिओ टेमू ॲपसाठी मी बनवला आहे. आता लगेच एक मी तुम्हाला हा घालून दाखवते, म्हणजे कसं वाटेल टेमू ॲपमध्ये खरंच चांगलं येतं की नाही साईज आणि फिटिंग ह्या गोष्टीसाठी. तर मला तरी खूप चांगला वाटला आहे. आणि इथून बऱ्याचशा गोष्टी ऑर्डर करू शकतो, म्हणजे अगदी आपल्या देवाच्या मूर्तीपासून, गार्बेज बॅगपासून सगळं सगळंच तुम्हाला जसं डीमार्टला गेला मिळतं त्याच्यापेक्षा जास्त इथं टेमू ॲपला तुम्हाला मिळतं. पण मला माहीत नाही, प्र पहिल्यांदा आम्ही ऑर्डर करत होतो, प्रत्येकाचे रिव्ह्यू वेगळे आहेत. सो आमचा रिव्ह्यू आहे की खरंच खूप चांगला ॲप आहे. मला तरी आत्ता ह्या आलेल्या गोष्टीवरनं आवडलं आहे. अजून माझं अर्धं सामान यायचं आहे, त्याला मी परत ब्लॉग करेल, पण सध्या तरी मला हे चांगलं वाटतं. हे बघा ड्रेस वगैरे fitting wise and everything awesome.
So या व्हिडिओचं एडिटिंगच चालू होतं, त्यामुळे दुसरं पण संध्याकाळी दुसरं पार्सल पण आम्ही रिसीव केलं. त्याच्यामध्ये हे स्क्रबर्स, भांडी घासायचे वगैरे आणि बरंचसं सामान आलं होतं. तर स्क्रबर वगैरे मी आत्तापर्यंत यूज पण केले आहेत, खूप चांगले आहेत, क्वालिटी वाईज नॉर्मल आपल्याला वापरण्यायोग्य आहेत. नंतर बेल्टला आपला होल पाडण्यासाठीचं मशीन, माझ्यासाठी काही टॉप्स आणि फ्लावर वास आणि ग मूर्ती आणि असं भरपूरशा गोष्टी, कोंब आणि काय काय भरपूरशा गोष्टी. हा फॅन फॅन पण मी वापरून बघितला आहे, फॅन पण खूप चांगला चालतो आहे. त्याला इलेक्ट्रिक चार्जिंग करावं लागतं आहे, छोटूसा फॅन आहे, चार्ज करून तुम्ही कुठेही नेऊ शकता. नंतर फुलं, असं भरपूर काय काय ह्याच्यामध्ये आलं होतं. आणि <clears throat> छोटंसं काही घड्याळ वगैरे असं, म्हणजे ज्या गोष्टी ते काहीतरी सतरा का वीस मिनटाचं ते वेळ देतात, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी पटापट टाकायच्या असतात डिस्काउंट रेटसाठी. सो मी त्या टाकत गेले होते. त्याच्यात मला ही आपली मारुती बाप्पाची, हनुमंतांची मूर्तीसुद्धा मिळाली. बघा किती सुंदर आहे ही मूर्ती. मला खरंच बरं वाटलं की आहे टेमूची क्वालिटी. लोकं म्हणतात नाही किंवा काय, पण मला आत्तापर्यंत ज्या वस्तू रिसीव्ह झाल्यात त्याच्यामध्ये सगळ्यात भारी ही मला मूर्ती वाटली. खूप छान वाटली, बघून छान वाटलं, क्वालिटी पण खूप बरी वाटली. त्याच्यानंतर हा वास पण आम्ही मागवलेला, पण वासची साईज बघता मला वाटलेलं की थोडा मोठा असेल. मी साईज नव्हती बघितली, जस्ट बघून पिक्चर, पण हा छोटा आला आहे वास. पण हा पण मी हा असा छान यूज केला, किचनच्या इथे ठेवला आणि मला बरं वाटलं ते. त्याच्यानंतर हा एक ड्रेस पण मी मागवला होता, शॉर्ट तर फ्रॉक टाईप, हा पण मला बरा वाटला.
तर आज सांगितलेली नारळाबद्दलची इकडची माहिती आणि टेमू ॲपच्या ऑनलाईन शॉपिंगबद्दलचा माझा एक्सपिरियन्स मला कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. Thank you so much for watching video. Bye bye, see you in next vlog.